पुढील नाम आहे वृद्धात्मा. पुरातन, जो सर्वांपेक्षा वडील किंवा प्राचीन आहे असा. हा बुद्धीने प्रगल्भ आहे. पुढील नाम आहे महाक्ष, ज्याचे डोळे मोठे आहेत किंवा ज्याला पुष्कळ डोळे आहेत, सहस्राक्ष असे त्याचे नाव प्रसिद्ध आहे किंवा सूर्य चंद्र हे त्याचे डोळे आहेत. पुढील नाम आहे गरुडध्वज, ज्याच्या ध्वजावर गरुडाचे चिन्ह आहे. गरुड म्हणजेच शब्द ब्रह्म. हा गरुडावर म्हणजे शब्द ब्रह्मावर आरूढ असतो. शब्द हा त्याचा ध्वज आहे. परब्रह्मापर्यंत पोचण्यासाठी प्रथम शब्दाचाच आश्रय घ्यावा लागतो. शब्द परब्रह्माचे ज्ञान करून देतो. अतुल, ज्याच्याशी तुलना करण्यासारखे दुसरे काहीच नाही, त्याची कोणाशीच कधीच तुलना होऊ शकत नाही व तो अतिशय किंवा अतुलनीय असा पराक्रमी आहे, म्हणून त्याला अतुल हे नाम प्राप्त झाले आहे. शरभ, जीर्ण होणे, झिजणे, उणावणे हा ज्याचा स्वभाव आहे, अशा प्रकारच्या शरीरामध्ये तो आत्मरूपाने राहतो. अशा जीर्ण शीर्ण शरीरात तो तेजरूपाने राहत असल्यामुळेच आपल्या शरीराची सर्व कर्मे सुरळीतपणे चालतात. अशा रीतीने हा सर्वांना धरून असणारा आहे. भीम, ज्याला सर्व दुर्जन घाबरतात, तो अत्यंत पराक्रमी आहे. तो स्वेच्छेने अवतार घेतो. केव्हा, कुठे, कधी, कसा, कोणता अवतार घ्यायचा याचे संपूर्ण ज्ञान फक्त त्यालाच आहे. धर्मस्थापना आणि धर्माच्या रक्षणासाठी तो योग्य वेळी अवतार घेतो. हा अतिशय पराक्रमी आहे. समयज्ञ, वेळेचे उचित ज्ञान त्याच्या ठिकाणी आहे किंवा सर्वांना समभावाने वागविणारा आहे. हवीर हरिही, यज्ञामध्ये अर्पण केलेल्या आहुतीचे रक्षण हरण करणारा किंवा सर्व जीवन हा एक यज्ञ असल्यामुळे पुरुष हाच त्यातील आहुती आहे. त्यामुळे या पुरुषाच्या ठिकाणी असलेल्या पातकांना जो केवळ स्मरण मात्रे करून नाहीसे करतो. मात्र त्याआधी आपल्याला आपले सर्व साधन त्याला अर्पण करावे लागते. सर्व लक्षण लक्षण्य, सर्व उत्तम लक्षणांनी म्हणजे सर्व प्रकारच्या प्रमाणांनी ज्याचे ज्ञान होते. ध्वज, अंकुश, वज्र, चक्र ही सर्व सुचिन्हे त्याच्या हातावर व पायावर आहेत.
बिंदू श्री गणेशाची खूण आहे. रेषा प्रगतीची दर्शक आहे. अर्धवर्तुळ परिवर्तनाचे, वर्तुळ पूर्णतेचे दर्शन घडवते. स्वस्तिक ऐश्वर्याचे दर्शन घडवते. कलश पूर्णत्वाचे दर्शन घडवते. आणि ही सर्व सुचिन्हे ज्याच्याजवळ आहेत. पुढील नाम आहे लक्ष्मीवान. उत्तम लक्षणांनी तो युक्त म्हणून उत्तम लक्ष, उत्तम लक्षणांनी युक्त असलेल्या लक्ष्मीशी त्याचा विवाह झालेला आहे. तो स्वतः अत्यंत ऐश्वर्य संपन्न आहे. वेद संपन्न आयुष्य जगण्यासाठी धन वित्त मर्यादेपर्यंत आवश्यक आहे, म्हणून लक्ष्मी असणे गरजेचे आहे. लक्ष्मीचा हा पती आहे, पण याने तिचे स्थान आपल्या पायाशी ठेवलेले आहे. याने लक्ष्मीला अवाजवी महत्त्व दिलेले नाही. लक्ष्मीच्या तीन गती आहेत, दान, भोग आणि नाश. जर संपत्तीचा भोग घेतला नाही किंवा दान दिले नाही तर ती तशीच वाया जाते. याचे भान ठेवायला हवे. हे ज्ञान ज्याला आहे तो लक्ष्मीवान. पुढील नाम आहे समितिंजय. समिती म्हणजे युद्ध किंवा सभा. पराक्रमाने युद्ध जिंकणारा किंवा पांडित्याने आणि वक्तृत्वाने सभा जिंकणारा. समिती म्हणजे एकत्र येणे, त्याचा हा अध्यक्ष बनून त्यांच्यावर विजय मिळवतो. आत्मा, मन, बुद्धी, चित्त, अहंकार आणि देह या सर्व समितीचे अधिष्ठान हाच आहे आणि हा त्या सर्वांवर विजय मिळवणारा असा आहे. पुढील नाम आहे विक्षर. याच्यामध्ये क्षर भाव नाही. क्षर म्हणजे नाशवंत हा भाव याच्या ठिकाणी नाही. याची कधीही झीज किंवा नाश होत नाही. या दोन्हीपासून तो दूर आहे, तो विक्षर. रोहित आपल्या इच्छेनुसार विशिष्ट प्रकारच्या पिवळसर वर्णाचे मिश्रण असलेला रक्तवर्ण धारण करणारा किंवा रोहित नावाच्या माशाचे रूप धारण करणारा. रोहित म्हणजे सूर्य. वाढत जाणे, उगवणे, व्यापक होणे, ईश्वर केंद्रस्थानी आहे म्हणून हा तेजस्वी आहे आणि वृद्धी होणे हा याचा स्वभाव आहे.
पुढील नाम आहे मार्ग. भक्तजन ज्याची प्रतीक्षा करतात किंवा प्रतीक्षा नेहमी ते करीत असतात किंवा परमानंदाची प्राप्ती ज्याच्या साह्याने होते, परमार्थ मार्ग चालत राहणे यामागे परमात्म्याची विशिष्ट योजना किंवा हेतू असतो, असा हा मार्ग आहे. पुढील नाम आहे हेतू. सर्व प्रकारच्या कार्याचे वा घटनांचे जो समवायी उपादान वा निमित्त या स्वरूपाचे कारण आहे. प्रत्येक गोष्ट करण्यात काहीतरी हेतू असतोच. माणसाला 5 कर्मेंद्रिये व 5 ज्ञानेंद्रिये दिली आहेत. डोळे तोंड सोडले तर जीभ त्वचा हे बंद असतात. तोंड मिटले तर जीभ आत राहते. म्हणजेच तोंड व डोळे मिटता येतात. ते बराच काळ मिटलेलेच असावेत हा याचा हेतू आहे. कानावर प्रपंचाच्या गोष्टी पडत असताना डोळे मिटून घ्यावेत. तसेच खाताना पण डोळे मिटून खायची सवय करावी. यामागचा हेतू लक्षात घ्यावा. अध्यात्म हे प्रयोगशील शास्त्र आहे. असे तोंड व डोळे मिटण्याची सवय केली तर मन स्थिर राहते. स्वतःला दिव्यत्वाचा स्पर्श हवा असेल तर हा प्रयोग स्वतःवर सातत्याने करत राहावे. भगवंताचे एक नाम माधव आहे. तो नेहमी मौनात व ध्यानात असतो. पुढील नाम आहे दामोदर. दोरीने ज्याचे पोट बांधलेले आहे असा. गोकुळात यशोदेने कृष्णाला दोरीने उखळीला बांधून ठेवले होते, त्यावरून हे नाव त्याला पडले आहे किंवा प्राप्त झाले आहे. किंवा दम इत्यादी साधनांनी उदार म्हणजे विकसित असलेल्या बुद्धीने ज्याचे ज्ञान होते. दाम म्हणजे लोक, ते लोक तिन्ही म्हणजेच तिन्ही लोक ज्याचे उदरात सामावलेले आहे असा. शिवाय उदर मस्तक देहाच्या गायत्री वीणेचा तंतू हा आहे. दामोदर राहून उदराचे दमन करणारा असा हा दामोदर आहे. सह सर्व काही सहन करणारा, द्वंद्व समान मानणारा, सर्वांबरोबर असणारा, तो सहनशील आहे. तो सर्वांना प्रेमाने सांभाळतो. आपण काही न करता आपल्याशी कृतज्ञता व्यक्त करू शकतो. त्याच्यात भावमयता, कृतिशीलता, कृतज्ञता आहे. आपण त्याला काही दिले नाही तरी तो आपल्याला सांभाळतो. आपल्या अन्नाची म्हणजेच योगक्षेमाची हा सोय करतो. मही धरो शेषरूपाने वा पर्वतरूपाने पृथ्वीचे धारण करणारा. पृथ्वी म्हणजे पंचमहाभूतापैकी पृथ्वी तत्व म्हणजेच देह, या देहाला तो सांभाळतो.
महाभाग ऐश्वर्ययुक्त किंवा उत्कृष्ट अशा भोगांचा उपभोग घेणारा, सभ्य आणि सज्जन. देहात जे चांगले घडते ते याच्याच कृपेने, त्याच्याच इच्छेने. आपल्या कर्मानुसार परमार्थ साधन घडते, घडवणारा तो आहे. आपण परमार्थ साधन करत असू तर तो त्याप्रमाणे ते उत्तम कसे होईल याची सुद्धा काळजी घेतो. वेगवान, ज्याची गती शीघ्र आहे, याने वाऱ्याला शक्ती दिली, त्याचा वेग याच्या सत्तेने असतो. वाऱ्याला ज्याने इतका वेग दिला त्याचा स्वतःचा वेग कितीतरी जास्त असणारच. अमिताशन, ज्याचा आहार मोजता येणार नाही इतका मोठा आहे. प्रलय काळाच्या वेळी हा सर्व काही गिळून टाकतो, म्हणून त्याला हे नाव प्राप्त झालेले आहे. किंवा असे हे सांगतात की प्रेमाने दिलेले सर्व काही त्याचा तो स्वीकार करतो. हा याचा सरळ असा शब्दार्थ आहे. पण खरे तर हा भक्ताची भक्ती पाहून भक्ताला वेगळेपणाने न ठेवता स्वतःसारखे करतो. भक्त भगवंतासारखा किंवा भगवंत रूपच राहतो. म्हणजेच असं सांगतात की तो भक्ताला खाऊन टाकतो आणि त्याचं भक्तपण वेगळेपणाने न ठेवता त्याला आपल्याशी एकरूप करून घेतो.